Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देशात बोगस वोटिंगचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर गाजत असून हा मुद्दा आता जनतेच्याही लक्षात आलाय. हा महाघोटाळा निवडणूक आयोगाच्या छत्रछायेत झाला असून मतदारांनी याची नोंद घेणे आता गरजेचं झालं असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं. रविवारी शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आयोजित राज्यात सुरू असलेल्या मंडल यात्रेच्या पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड यांनी महायुती शासनाच्या कारभारावर आक्षेप घेत आपली तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. ते म्हणाले, राज्यात फेक मतदानाच्या संदर्भात शहात्तर लाख मतदार हे केवळ चार महिन्यात वाढले असल्याचा अफलातून प्रकार घडला असून पंधरा टक्के अकस्मात झालेले हे वाढीव मतदान कोणाच्या पसनी पडेल असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. या फेक मतदानाच्या संदर्भात आपण तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संशय व्यक्त केला होता. एका मतदाराच्या घरात चाळीस पन्नास मतदार निरनिराळ्या धर्माचे आढळून आलेत. असले प्रकार निवडणूक आयोगाच्या कारभारात घडले असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. ते म्हणाले, महायुतीच्या या शासनकाळात वेगवेगळे संदर्भ बदलले असून संविधानाच्या विरोधातही जागोजागी सभा घेण्यात येत आहे. आता हे छुपे महाभाग खाद्य संस्कृतीवरही घाला घालत असून मांस खाऊ नये असा आदेश काढतायत. मात्र या देशात कोणी काय खावे काय नाही खावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे खाऊ नये म्हणणाऱ्यांना डीएनए हा जातीवाद आणि मनुवादी असल्यामुळे असे प्रकार घडत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. यावेळी तुळजापूर मंदिराचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. तुळजापूर मंदिराच्या संदर्भात इतिहास पुसून टाकण्याचे कटकारस्थान सुरू असून राज्यातील जनता हे कदापि सहन करणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ओबीसी सेलचे राज्य प्रमुख राज राजापूरकर, माजी मंत्री गुलाबराव गावंडे आदी उपस्थित होते. मंडल यात्रेद्वारे जनजागरण पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीने मंडल यात्रेची माहिती देण्यात आली. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी ओबीसी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी नागपूर येथून नऊ ऑगस्ट रोजी मंडल यात्रा काढली असून ही राज्यस्तरीय मंडल यात्रा जनजागरण करून या यात्रेचा समारोप अठरा सप्टेंबर रोजी मुंबई येथे होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, अकोला.
कुठेही कायद्यात नमूद नाही. ज्या सेक्शन ट्वेंटी टू आणि सेक्शन ट्वेंटी थ्री बद्दल ते बोलतायत त्याबद्दलच ओ पी रावत हा काही छोटा माणूस नाही आहे. आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिप्रेत असलेल्या निवडणूक आयोगाचा अध्यक्ष होता. डॉक्टर हा राजीव सारखा निवडणूक आयोग आयोगाचा अध्यक्ष नव्हता, कठपुतली नव्हता, बुलकं बावलं नव्हता तो. आणि हे म्हणण्याचा अधिकार आम्हाला काय का? आम्ही लढलो आहे निवडणूक आयोगामध्ये, पाच महिने आम्ही लढत होतो, आम्ही बघत होतो त्यांच्या हालचाली.
म्हणजे शेड्यूल टेनचा सत्यानाश जर या देशात कोणी केला असेल तो निवडणूक आयोगाने केला. आणि जर शेड्यूल टेन आणि पक्षांतर बंदी कायदा राहिला नाही तर तीन हजार कोटी मधल्या या देशातल्या कुठल्याही राज्याचं सरकार तुम्ही पलटवू शकता. आणि माझी अपेक्षा आहे की सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्यात सुमोठं लक्ष घालावं. सर्वोच्च न्यायालयासमोर लोकशाहीचं प्रेत पडलेलं आहे, प्रेत. त्याच्यात प्राण फुंकायचा असेल तर सर्वोच्च न्यायालयाने पावलं उचलायलाच पाहिजेत.
Sir, N C E R टीच्या ज्या अभ्यासक्रमात भारत आणि पाकिस्तानला डिवायडेशन करण्यात अं, जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेसचा मोठा
काँग्रेस, चीना आणि.
हो, खरं टू नेशन थेरी त्यांनीच आणली.
हात आहे असं.
टू नेशन थेरी ही जवाहरलाल नेहरू आणि
काँग्रेस.
काँग्रेसनीच आणली. टू नेशन थेरीचे जनक कोण होते? कोण होते? आम्ही आम्ही नावं घेतली की लगेच त्यांच्या बुडाला आग लागली. ज्यांना तुम्ही सावरकरांचं नाव घेऊन आयडिओलॉजिकली आयडिओलॉग समजता ना, टू नेशन थेरी त्यांनी आणली. आणि ज्यांनी शेवटच्या थेंबापर्यंत मी हे पार्टिशन होऊ देणार नाही असा म्हणणारा माणूस म्हणजे महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी. अहो, बेचाळीसच्या आंदोलनाला विरोध करणारे तुम्ही, तुम्ही त्यांना काय माहीत काँग्रेस आणि मोहनदास करमचंद गांधी आणि नेहरू या पापाचे, म्हणजे या पापामधले भागीदार आहात तुम्ही, ब्रिटिशांना सहकार्य करणारे तुम्ही, तुम्ही काय, तुम्हाला काय माहिती इतिहास?
हो, अजित पवार नेहमी सभेत म्हणतात की बा पक्ष विलीन होणार, पक्ष विलीन होणार, या बाबतीत म्हणतात.
नाही, शरद पवार साहेब तर बोलताना म्हणतात बाबा की बीजेपी बरोबर जे आहेत त्यांच्याबरोबर जाणार नाही. त्याच्यापेक्षा जास्त स्पष्टीकरण मी कसं देणार हो? मी काय शरद पवारांपेक्षा मोठा नाही. आणि जो मी मी शरद पवारांना जे काही ओळखतो, मी आज चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर आहे. मी भलेही त्यांचा रक्ताचा नाता नाही आहे माझं, पण त्यांच्या विचारांचं नक्कीच नातं आहे माझं. पुरोगा पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व गेले साठ वर्ष करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.